मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर नारी शक्तीचा जागर सुरू आहे आणि त्याचबरोबर आमचा जो आदिवासी बांधव जो बघायला मिळतोय, इतभर पोटाची खळगी भरण्यासाठी रानावनातून सरपण गोळा करून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह साधणारी ही माणसं. मित्रांनो, हा जो घटस्थापना आपल्याला बघायला मिळतोय आणि आपल्याला जो तारपा नृत्य बघायला मिळतंय, खऱ्या अर्थानं हा जो नृत्य आहे तो महाराष्ट्रातल्या संस्कृतीतला आगळा वेगळा देखावा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न. आदिवासी बांधव म्हणले की तारपा नृत्य आणि तारपा नृत्याच्या तालावर आणि त्याच्यावर ठेका धरलेले आमचे आदिवासी बांधव आपल्या धान्यातून जो पहिला घास आपल्याला जो मिळाला जातो, भरला जातो आणि तो पहिले ह्याचं जे पूजन असतं त्याला घटस्थापना आणि त्याच घटस्थापनेच्या माध्यमातून गावोगाव जाऊन समाज मनाला लय देणारे हा आदिवासी बांधव आणि म्हणून तारपा नृत्याच्या माध्यमातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट आपण बघू शकतो. हा आदिवासी बांधव आहे, रानावनातून सरपण गोळा करून त्यावरती आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारी माणसं आयुष्यभर स्वतःचे दुःख लपवत समाजासाठी आणि समाजाच्या विविध घटकापर्यंत पोहोचणारा आमचा आदिवासी बांधव पण अजूनही दुर्लक्षित पटावर आहे. अनेक वाडे, अनेक राज्य, अनेक प्रांत विकसित होत आहेत, पण मात्र आदिवासी बांधव मात्र आजही आमचा त्या अडगळ रस्त्याने आपणाला जातोय. आणि म्हणून आज तारपा नृत्याच्या माध्यमातून ह्या आदिवासी बांधवांच्या मनातले भाव जाणत असताना मात्र एकीकडे आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास बांधव आहेत, आदिवासी मंत्री आहेत, भवन आहेत, पण तरी देखील मात्र आमच्या आदिवासी बांधवांना अजूनही रानावानातून फिरून सरपण गोळा करून त्यावर उदरनिर्वाह साधावा लागतो. पण आज मात्र घटस्थापनेचा चौथा दिवस आहे आणि त्या निमित्तानं आमच्या भगिनींनी आपल्याला बघायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं आज पिवळ्या कपड्याचा मान आहे. पिवळ्या मित्रांनो, आदिवासी बांधव आमच्या तारपा नृत्यावरती या ठिकाणी आपल्याला हे तारपा नृत्य आपण पाहिलं, पण आदिवासी बांधव, आदिवासी पाडे अजूनही विकसित आणि दुर्लक्षित पटावर आहेत. आदिवासी बांधव इथला मूळ आमचा भूमिपुत्र आहे, आदिवासी बांधव आहे, पण मात्र भूमिपुत्राला मात्र जाणीवपूर्वक कुठं डावललं जातंय का? पण तरी देखील मात्र आपल्या शेतातून कमवलेला पहिला धान्याचा तो आधार आहे, तो हक्क आहे, तो परमेश्वराचा म्हणून घटस्थापनेच्या माध्यमातून माझ्याबरोबर आमचे भूमिपुत्र जोडलेले आहेत. बंधू, आपलं गाव कोणतं?
गाव जव्हार निहाळा वांगणपाडा.
वांगणपाडा.
हा.
काय वाटतंय की आपण हे तारपा नृत्य या ठिकाणी सादर केलं, परमेश्वराच्या प्रती असणारे भाव आणि आपली सर्व मंडळी अजूनही आदिवासी पाड्यावरती आपण जाऊन ही कलाकृती साकारता, काय ह्या गोष्टीचा आनंद होतो?
देवासाठी.
देवासाठी.
हां.
आणि म्हणून हे देवासाठी या ठिकाणी आपल्या लोकांनी माझ्याबरोबर दुसरे बंधू जोडले, आपण त्यांच्याकडे जाणार आहे. बंधू, आपण हे सगळं देवाला खुश करण्यासाठी आपण काम करता. हे तारपा नृत्य अजूनही आपण बघितलं तर आदिवासी पाड्यावरती बघायला मिळतोय, काय आनंद होतो?
लय आनंद होतोय आणि म्हणजे असा वाटतंय का स- जास्तीत जास्ती आदिवासीमध्ये जे हा तारपा नृत्य आहे.
आपण महाराष्ट्रातली संस्कृती आणि आदिवासी बांधवांची संस्कृती आपण राखून ठेवताय, पण अजूनही आदिवासी पाडे विकसित नाहीयेत, तर काही ज्या सुविधा आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचतात.
त्या सुविधा आम्हाला पोहोचत नाहीत. जे आम्ही सांगतो ना ते तारपा नृत्यवरती काय असे ते असतील ना पुढे जाणारे असतील काय ये येणारे ते आजपर्यंत आजूपर्यंत नाही ते सापडले तिकडे येऊन असे म्हणजे बोललेच नाही आम्हाला.
काय वाटतं की ज्यावेळी आपण हे नृत्य सादर करता, आपण सगळे आपण ही एक महाराष्ट्रातली संस्कृती किंवा राणामठातली संस्कृती आपण जपून ठेवलेली आहे, पण मात्र मंत्रालय किंवा अशा भागातून तुम्हाला आदिवासी भवन आहेत, पण तरी देखील मात्र आपल्याकडे दुर्लक्षितपणा केला जातो. सरकारला काय सांगाल आपण?
तर आम्ही काय सांगणार, तिथे इकडे येऊनच बघत नाही तर काय सांगणार आम्ही.
मित्रांनो, अजूनही आदिवासी पाडे मात्र वस्तुस्थिती आणि त्याच पटावर आहेत, त्यामुळं प्रशासनाचं यांची दखल घ्या. कारण हा जो मूळ आदिवासी बांधव आहे, इथला भूमिपुत्र आहे, तो आदिवासी बांधव आहे, मात्र मूळ भूमिपुत्रांना मात्र कुठंतरी डावललं जातं. म्हणून ह्यांचं राहणं वागणं आणि ह्यांचं शिक्षणाचा दर्जा मात्र कुठंतरी बदलला पाहिजे. त्याच वेळी खऱ्या अर्थानं आमच्या आदिवासी बांधवामध्ये कुठंतरी आम्हाला क्रांती होईल असं म्हणायला हरकत नाही. हे आमच्या भगिनी बघा, खऱ्या अर्थानं त्यांच्या डोळ्यातली लकब जर बघाल आणि त्यांच्या अंगातली जर कला बघाल तर खऱ्या अर्थानं आदिवासी बांधव अजूनही दुर्लक्षित पाठावर आहे. त्यामुळं महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्रातलं आगळेपण जपणाऱ्या आमच्या आदिवासी बांधवांना मात्र प्रशासनानं कुठंतरी लक्ष द्यावं आणि आदिवासी बांधवांचे प्रश्न सोडावे. तेच आज घटस्थापनेच्या माध्यमातून घेतलेला स्पेशल रिपोर्ट. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, आदिवासी पाडे.